नमस्कार मित्रो हो, राज्यातील शेतकऱ्यांना 12,000 रुपये अनुदान देणाऱ्या ज्या योजना आहेत त्या म्हणजे PM किसान सन्मान निधी योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. मित्रो हो, केंद्र सरकारच्या PM किसान योजनेअंतर्गत वार्षिक 6,000 रुपये शेतकऱ्यांना अनुदान दिलं जातं. तर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत महाराष्ट्र शासनाने जी नवीन योजना सुरू केलेली आहे या योजनेअंतर्गत 6,000 रुपये वार्षिक अनुदान दिलं जातं. अशा पद्धतीने वर्षाला 12,000 रुपये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ऑनलाईन DBT अंतर्गत जमा केले जातात. मित्रो हो, या योजनेमध्ये राज्यातील जवळपास अजून 6 लाख शेतकरी हे अपात्र राहिलेले आहेत, कारण त्या शेतकऱ्यांनी कुणी eKYC पूर्ण केलेलं नाही आहे, तर कुणी आपल्या बँक खात्याला आधार कार्ड लिंक केलेलं नाही आहे, तर कुणी आपली भौतिक तपासणी पूर्ण केलेलं नाही आहे. त्यामुळे हे लाभार्थी या योजनेपासून, या 12,000 अनुदानापासून वंचित राहू शकतात. त्यामुळे शासनाकडून, केंद्र सरकारकडून एक नवीन मोहीम राबवली जात आहे. सॅच्युरेशन कॅम्प या मोहिमेला नाव देण्यात आलेलं आहे, म्हणजे संपर्कता मोहीम ही राबवली जात आहे. या मोहिमेअंतर्गत आपण आपल्या गावच्या कृषी सहाय्यकाकडे, ग्रामसेवकांकडे किंवा तलाट्यांकडे संपर्क करून आपलं जर PM किसान सन्मान निधी योजनेसाठी नाव आलेलं आहे, आपण जर पात्र आहात पण आपला हप्ता काही कारणासाठी रोखलेला आहे, जर आपली eKYC राहिलेली असेल, आपली भौतिक तपासणी पूर्ण होणं राहिलेलं असेल किंवा आपल्या बँक खात्याला आधार कार्ड संलग्न करणं राहिलेलं असेल, तर आपण या संपर्कता मोहिमेअंतर्गत आपले हे तिन्ही कामं आपण पूर्ण करून घेऊ शकता. त्याचबरोबर मित्रो, आपल्याला नवीन नाव नोंदणी करायची असेल तरी देखील आपण या मोहिमेअंतर्गत नाव नोंदणी करू शकता. मित्रो, आपल्याला मागील काही हप्ते मिळालेले आहेत पण काही कारणानंतर आपल्याला हप्ते मिळालेले नाही आहेत, आपले हप्ते पेंडिंग राहिलेले आहेत, तर या मोहिमेअंतर्गत आपले हे काम पूर्ण करून घ्या, म्हणजे येणाऱ्या पुढील हप्त्यासाठी आपण पात्र व्हाल. आपल्याला मागील राहिलेले जे काही पेंडिंग हप्ते आहेत ते देखील मिळतील. आणि आपण PM किसान सन्मान निधी योजनेसाठी पात्र झाल्यानंतर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील आपोआप पात्र होणार आहात. त्यामुळे PM किसान सन्मान निधी योजनेसाठी आपण पात्र कसे व्हाल, आपलं जर कुठलं काम राहिलं असेल तर ते लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. या मोहिमेअंतर्गत आपल्याला पूर्ण करता येणार आहेत. ही मोहीम मित्र हो फक्त 15 जानेवारी पर्यंत राबवली जाणार आहे. त्यामुळे आपल्याकडे फक्त 13 दिवस बाकी राहिलेले आहेत. या 13 दिवसामध्ये आपल्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा व नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा लाभ घेता येणार आहे, म्हणजेच 12,000 रुपये अनुदानाचा लाभ घेता येणार आहे. आपला जर हप्ता पेंडिंग राहिलेला असेल तर त्या संदर्भात आपल्या कृषी सहाय्यकांशी, ग्रामसेवकांशी, तलाठ्यांशी संपर्क करून आपला हप्ता का पेंडिंग राहिलेला आहे त्याचं कारण जाणून घ्या आणि त्या कारणासंदर्भात जे काही आपले कागदपत्र आहेत ते कागदपत्रांची पूर्तता करा, म्हणजे आपल्याला PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता रेग्युलर मिळेल. त्याचबरोबर PM किसान सन्मान निधी योजनेसाठी आपण पात्र झाल्यामुळे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेसाठी देखील आपण पात्र होणार आहात, पात्र असणार आहात.
त्यामुळे मित्रो, आपल्याकडे फक्त 13 दिवस बाकी राहिलेले आहेत. या 13 दिवसामध्ये शासनातर्फे संपर्कता मोहिमेअंतर्गत PM किसान योजना व नमो शेतकरी महासन्मान निधी योजना म्हणजेच 12,000 रुपये अनुदानाचा आपण लाभ घेऊ शकणार आहात. तर मित्रो हो, आपल्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची आणि उपयुक्त अशी माहिती होती. ही माहिती आपल्या इतर मित्रांना जास्तीत जास्त शेअर करायला म्हणजेच पाठवायला नक्की विसरू नका. मित्रो, या संदर्भात आपल्या काही समस्या असतील तर ते आपल्या टेलिग्राम ग्रुप किंवा व्हॉट्सअप ग्रुपवरती आपण विचारू शकता. टेलिग्राम ग्रुप व व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. मित्रो, अशाच नवनवीन अपडेट व नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. चला तर भेटूयात पुढील एका नवीन अशा उपयुक्त माहितीसह व नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.